नमस्कार. फराळाशिवाय तर कुठलीही दिवाळी अपूर्णच आहे. तर लाडू, चिवडा, चकली, करंजी आणि शेव, शंकरपाळ्या यासारखे तेलकट आणि तुपकट पदार्थ सगळ्यांच्याच घरी आता बनत असतात. आयुर्वेदाने या सीझनमध्ये थोडंसं तेलकट खायला परमिशनसुद्धा दिली आहे बरं का, कारण शरीरामधला वात वाढलेला असतो आणि हा वात आपल्याला कमी करण्यासाठी या पदार्थांमधलं तेल मदत करतं. पण कधी कधी आपण आनंदाच्या भरात म्हणा किंवा कोणीतरी आग्रह केलाय म्हणून थोडासा जास्त फराळ खातो आणि मग ते तेलकट पदार्थ खाऊन आपल्याला खूप जास्त तहान लागायला लागते आणि त्याच्यावर मग आपण खूप पाणी पितो, त्यामुळे पोटाला तडस लागते. तर असं काही होऊ नये म्हणून जर असं थोडंसं जास्त तेलकट खाल्लं कधी आणि खूप तहान लागली तर आपण दिवाळीच्याच लक्ष्मीपूजनाला ज्या साळीच्या लाह्या वापरतो पूजेसाठी, त्याच लाह्या एक ग्लासभर पाण्यामध्ये भिजवून ठेवायच्या एक मूठभर आणि एक चार तासांनी ते पाणी घुसळून जर तुम्ही पिलत तर ही तहान कमी होण्यासाठी मदत होते. धन्यवाद.